परंतु आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांचे, महात्मा फुलेंचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्यावर संस्कार आहेत. कुणाबद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं हे आम्हाला शिकवलेलं आहे भुजबळ साहेबांनी. मित्रांनो, मागण्या मांडत असताना एक पद्धत असते आणि भाषा बोलण्याची जी पद्धत असते, याच्या अगोदरच्या सुद्धा मराठा समाजाच्या नेत्यांनी मागण्या मांडलेल्या आहेत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. आपले विनोद पाटील आहेत, हायकोर्टात लढाई देत आहेत, परंतु त्यांनी कधीही चुकीची भाषा वापरलेली नाहीये, त्यामुळे कधीही वातावरण गढूळ झालं नाही. परंतु ह्या महाशयाने वारंवार, बरं त्याचं भाषण बघा, भाषण तर येतच नाही त्याला, बोलण्याचं जे असतं त्यांचं, भाषणाशिवाय काय शब्द असेल मला माहिती नाही, ते जे बोलतात त्यात 75% टीका तर भुजबळ साहेबांवर करतात आणि राहिले 25% माझी लेकरं बाळ, माझी पोरं बाळांना आरक्षण भेटलंच पाहिजे. बरं भेटलं तर पाहिजे कशातून? ओबीसीतूनच. कारण की भुजबळ साहेब कालच भाषणात सांगितलं परवाच्या भिवंडीच्या की मी कुठे कुठे जाणार, सभा घेणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने आता सुरू करा. 100 असतील, 200 असतील, 10 लोक असतील, त्यांनी उपोषण सुरू करा, आंदोलन करा, मेळावे करा, तुमच्या पद्धतीने करा. तुम्ही धमक्या देताय आम्हाला, या धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीये. जशास तसे उत्तर या ठिकाणी आम्ही याच्यानंतर तुम्हाला देणार आहे आणि माझ्या कोणत्याच पदाधिकाऱ्यांनी घाबरायची गरज नाहीये. ज्या लोकांनी ओबीसीच्या आरक्षणाला सध्या विरोध लावलाय करायचा, त्याला 100% पाडायचंय.
साहेब, तुम्ही आल्यानंतर आम्हाला जर सांगितलं तो माणूस आपला असून काम नाही करत आज कन्नड तालुक्यात.
उदयसिंग राजपूत तो फक्त गोड गोड बोलतो मला, साहेब आले की माझ्या घरी येतो एक एक तास. हा,
घेतलं समोर जाऊन घेतलं नाही पाहिजे, मग समोर गेलं तर मग त्या तिकडे गेलो तुम्ही.
त्याला पाडायचंय, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचे नाव.
आल्यानंतर आम्ही त्यांच्या मागे उभे राहणार नाही, तुम्ही जरी आले तरी.
अहो आता मी तर छाती टोपण सांगितलं, सगळ्यांसमोर सांगतोय, आणि तेव्हा मी पण सांगणार. मी आता नाव डिक्लेअर करत नाहीये, 2024 ला आपण नाव डिक्लेअर करू. त्यांना अजून त्यांना संधी आहे. निवडणुकीच्या पहिले कन्नडमध्ये सभा झाली, मोर्चा झाला.
कन्नडमध्ये एकटा आहे उदय सिंग येईल, नाही तर पुन्हा जर उदय सिंगला सपोर्ट नाही केला तर हर्षवर्धन जादू येईल. मग बरोबर लागतो.
ऐका ऐका ना, ऐका ना, आपण त्याचं नियोजन करणार आहे यावेळेस 100% 2024चं नियोजन आपण अगोदरच करणार आहे. ज्या मोर्चाला, ज्या मेळाव्याला हे लोक येणार नाही त्यांना आपण पाडणार, 100% पाडणार त्यांना. चौथी गोष्ट, आपलं आराध्य दैवत छगनराजे भुजबळ साहेबांना ओबीसीचा पहिला मुख्यमंत्री आपल्याला 2024 ला करायचं. जरांगे साहेब, भुजबळ साहेबांवर एकेरी भाषा बंद करा, धमक्या देणं बंद करा. भुजबळ साहेबांच्या केसाला सुद्धा धक्का लागला तर तुमचं नामोनिशान या ठिकाणी आम्ही ठेवणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुमचं मनापासून जरांगेचं आपण एकदा टाळ्या वाजून अभिनंदन करू. कशाबद्दल ते ऐका. अहो, ज्या जरांगेमुळे ओबीसी जागा झाला झोपलेला, त्याबद्दल जरांगेचं अभिनंदन.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.